नमस्कार. स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी खास टिप्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ताबडतोब तुम्हाला मिळेल. टीप नंबर एक, फ्रीजमधून खराब वास येत असेल तर अर्धा लिंबू फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जातो. तसेच एका वाटीत खाण्याचा सोडासुद्धा आपण ठेवू शकतो. कापसाचा छोटा बोळा व्हॅनिला इसेन्समध्ये बुडवून ठेवल्याने सुद्धा फ्रीजमधून वास येत नाही. टीप नंबर दोन, बऱ्याच वेळा बाजारातून बटाटे आणल्यानंतर गोड निघतात. अशावेळी बटाटे वापरताना ते चिरून थोडा वेळ मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवावेत. साधारण अर्ध्या तासानंतर भाजी बनवल्यास भाजी गोडसर होत नाही. टीप नंबर तीन, नारळ फोडताना थोडा वेळ फ्रीजरमध्ये ठेवून मग फोडल्यास अगदी सहज फोडला जातो. टीप नंबर चार, लिंबू सुकले असेल तर जास्तीत जास्त रस येण्यासाठी लिंबू कोमट पाण्यात थोडा वेळ बुडवून ठेवा. टीप नंबर पाच, कोशिंबीर किंवा रायते बनवताना हिंग जिऱ्याची फोडणी दिल्यास कोशिंबीर किंवा रायते खमंग बनते. टीप नंबर सहा, गव्हाचे पीठ मळताना ते न चाळता मळावे. असे केल्यास पोट साफ राहते. गव्हाचे पीठ खूपच चिकट असेल तर त्यात तांदळाचे पीठ सुद्धा आपण घालू शकतो. चपाती खुसखुशीत तसेच पांढरी शुभ्र होते. टीप नंबर सात, चिंच किंवा चिंचेची चटणी खाल्ल्यामुळे मेंदूला ताकद मिळते, शिवाय तोंडाला चव येते. टीप नंबर आठ, अलीकडे टाचा दुखण्याचे प्रमाण खूपच वाढले आहे. त्यासाठी उभे राहून पाणी पिणे टाळले पाहिजे. सोबतच मालिश करण्यासाठी पन्नास ग्रॅम मोहरीच्या तेलात अर्धा चमचा हळद, तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडे मीठ घालून शिजवून घ्या व हे तेल कोमट करून दररोज टाचांना याची मालिश करा. टाचदुखीमध्ये बराच आराम मिळतो. टीप नंबर नऊ, खूप सुंदर आणि फिट राहावे असे वाटत असेल तर भात, चपाती असे शिजवलेले अन्न कमी घ्या व फळे, ज्यूस, कोशिंबीर, काकडी, लिंबू तसेच पालेभाज्या यांचे सेवन वाढवा. सोबतच व्यायाम व सकाळी लवकर उठणे सुद्धा गरजेचे आहे. टीप नंबर दहा, लहान मुलांच्या पोटात जंत झाल्यास मुलांना दररोज सकाळी अनशापोटी खजूर खाण्यास द्या, त्यामुळे पोटातील जंत मरून जातात. टीप नंबर अकरा, अचानक ब्लड प्रेशर वाढत असेल तर ताबडतोब अंजीर खाल्ले पाहिजे, त्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रित राहतो. टीप नंबर बारा, पुदिना व लिंबाच्या रसाचे सरबत बनवून पिल्यास पाचन यंत्रणा मजबूत होते.
टीप नंबर तेरा, आंबे कलिंगड बाजारातून आणल्यानंतर किमान अर्धा तास तरी पाण्यात बुडवून ठेवावेत व त्यानंतर कापून ते आपण खाऊ शकतो. टीप नंबर चौदा, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे दुपारी व रात्रीच्या जेवणाआधी सॅलड नक्की खाल्ले पाहिजे. त्यामुळे शरीराचे तापमान नियंत्रित राहण्यात मदत मिळते. टीप नंबर पंधरा, भजी बनवताना बेसन पिठाच्या मिश्रणात थोडीशी उडदाच्या डाळीची पेस्ट बनवून घातल्यास भजी जास्त स्वादिष्ट होतात. टीप नंबर सोळा, आपण नेहमीच पनीर अथवा फ्रोझन फूड आयटम फ्रीजमध्ये ठेवतो. अशा वस्तू फ्राय करताना फ्रीजमधून काढून लगेच फ्राय करू नये, त्यामुळे त्या भांड्याला चिकटतात व जळू शकतात. असा जळलेला भाग खाल्ल्यास कॅन्सरसारखे आजार होण्याचा धोका वाढतो. टीप नंबर सतरा, उन्हाळ्याच्या दिवसात पित्ताचा त्रास जास्त जाणवतो. अशावेळी ताकामध्ये चिमूटभर काळी मिरी पूड, साखर व चवीपुरते मीठ घालून पिल्यास आराम वाटतो. टीप नंबर अठरा, शरीरात खूपच थकवा येत असेल तर दररोज बकरीच्या दुधाचे सेवन करा, फायदा मिळेल. टीप नंबर एकोणीस, आपण वर्षभरासाठी हळद व मसाले बनवून ठेवतो. अशा वेळी त्यात हिंगाचे खडे अवश्य टाकावे, त्यामुळे मसाले व हळद वर्षभर चांगली राहते. टीप नंबर वीस, बटाट्याचा रस डोळ्यांच्या भोवताली लावल्यास तिथला काळपटपणा निघून जातो. टीप नंबर एकवीस, गाजर, टोमॅटो आणि बीटरूटचा रस एकत्र करून दररोज एक ग्लास दोन महिने घेतल्यास मुरमे, पुटकुळ्या दूर होतात व चेहरा सुंदर व स्वच्छ दिसतो. टीप नंबर बावीस, मोरपंख लहान मुलांच्या गळ्यात बांधल्यास मुले रात्री झोपेत दात चावत नाही व घाबरून दचकत नाहीत. टीप नंबर तेवीस, उन्हाळ्यात भरपूर तहान लागत असेल तर लवंगा घालून उकळलेले पाणी प्यावे, त्यामुळे तहान कमी लागते. टीप नंबर चोवीस, पित्तामुळे ॲसिडिटी होत असेल तर गुलकंद खाल्ल्यामुळे आराम मिळतो, मूडही छान होतो. टीप नंबर पंचवीस, उन्हाळ्यात इडली किंवा डोशाचे पीठ जास्त आंबट झाले असेल तर त्यामध्ये थोडेसे नारळाचे दूध घालावे, त्यामुळे पिठाचा आंबटपणा निघून जातो. टीप नंबर सव्वीस, आंबा खाल्ल्याने आपले हृदय मजबूत होते, गुडघेदुखी, त्वचेवरील सुरकुत्यासुद्धा कमी होतात व भूक वाढण्यास मदत होते. टीप नंबर सत्तावीस, लिव्हर संबंधित कुठलाही आजार असल्यास लोणच्याचे सेवन टाळावे. टीप नंबर अठ्ठावीस, उन्हाळ्यात घरामध्ये लाल मुंग्या दिसू लागतात. कितीही स्वच्छता ठेवली तरीही मुंग्यांच्या रांगा भिंतीच्या कडेने आपल्याला पाहायला मिळतात. अशावेळी त्या जागेवर हळद टाकल्यास मुंग्या निघून जातात.
टीप नंबर एकोणतीस, लिव्हरची सूज व उष्णता दूर करण्यासाठी ज्येष्ठमधाची पूड करून घ्यावी व ही पूड पाण्यात उकळून घ्यावी. हे पाणी थंड करून पिल्यास उष्णतेच्या विकारांमध्ये आराम मिळतो. टीप नंबर तीस, घामोळ्यांमुळे खाज येत असेल किंवा त्वचेवर इन्फेक्शन झाले असेल, उष्णतेचा त्वचेवर वाईट परिणाम झाला असेल तर कोरफडीचा रस अशा जागी लावावा, खूपच फरक दिसतो, आराम मिळतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास इतरांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.